अहो, जर तुम्हाला ट्रेंड बनवायचाच आहे ना, तर असा बनवा की तुमच्या माय बहिणी कोणीही असू द्या, तुमच्या या स्वराज्यामध्ये रात्री अपरात्री कुठेही एकट्या फिरू द्या, तर तिने बिनधास्तपणे फिरले पाहिजे. का तर तिला समजलं पाहिजे ही जे तरुण पिढी जे आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे आहेत आणि आपल्या केसालाही धक्का लावण्याची कोणाची हिंमत नाहीये. हे ज्या वेळेला घडेल ना त्यावेळेला म्हणता येईल हा खरा आला छत्रपतींचा ट्रेंड.
शंभूराजे, तुम्ही उद्याचे छत्रपती आहात. तुमची मनगट ही शिवपोलादाची आहे, एक खंबीर कणखर आहे.
मी भरपूर ठिकाणी पाहतो, एकदम असा 20-22तला तरुण असतो की छानपैकी दाढी, छानपैकी मिशा पिळलेली असती, कपाळावरती अर्धचंद्रकोर असतो, मात्र हातामध्ये विमलची पुडी असती आणि तो कुठेतरी असे हलवत असतो. कितपत योग्य दिसतो? अहो, तुमच्या ह्या एका चुकीमुळे आपल्या महाराजांचं नाव परप्रांतीयांच्या नजरेमध्ये कमी होतंय. ही एवढी क्षुल्लक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाहीये. चला, नशीब आहे की आत्ताच होऊन गेलेला छावा चित्रपटामुळं ॲटलिस्ट छत्रपती संभाजी महाराज हे सर्वांना समजू लागले आहेत. नाहीतर किती जण आहेत हो की ज्यांना छत्रपती संभाजी महाराज आजपर्यंत समजले पण होते आणि किती जणांनी आजपर्यंत छावा ही कादंबरी वाचलेली तरी आहे. मी फक्त एवढंच बोलेल की जर माझ्याकडनं काही चुकीचा शब्द गेला असेल तर माफ करावं, पण माझ्या ज्या भावना आहेत त्या फक्त एवढ्याच आहेत की जर तुम्ही ओव्हरलुक जर पूर्ण महाराजांसारखा गेटअप ठेवताय तर त्यांच्या प्रतिमेला काही लालिमा कालिमा फासू नये असं कुठलंच कृत्य, कुठलीच वागणूक तुम्ही नक्की करू नये. जर हे माझं बोलणं पटलं असेल, आवडलं असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व तुमच्या काही संकल्पना असतील तर तेही मला शेअर करा.